नमस्कार सर. अम, आज आपण एका छोट्या विषयावर डिस्कशन करू, ज्यावर तुम्ही म्हणाला होतात की मी आणि तत्त्व वेगळे आहे का, किंवा तू आणि तत्त्व वेगळे आहे का. तर अ, याचं उत्तर अम, प्रथमदर्शनी हो असं येतं आणि नंतर मग हळू बघू की आपण ते नाही कसं आहे ते. आता या ठिकाणी अ, मी आणि तू हे जे दोन कन्सेप्ट आहे, यामध्ये मी म्हणजे काय हा पहिले प्रश्न आपल्याला सॉल्व करावा लागेल. तर अ, निर्वाण षटकाचं उदाहरण जर का घेतलं तर मनोबुद्धी अहंकार चित्तानि नाहम न च श्रोत्र जिह्वे न च घ्राण नेत्रे न च व्योमभूमिर्न तेजो न वायुः चिदानंदरूपः शिवोहम शिवोहम. तर याच्यामध्ये सर्वात पहिले त्यांनी सांगितलं की मन, बुद्धी आणि चित्त, चित्त आणि अहंकार म्हणजे मी नाही. आता यासाठी बऱ्याचशा चिंतनानंतर एक नवीन श्लोक तयार झालेला आहे. नाहम शरीरम नामम च रूपम, नाहम शरीरम नामम च रूपम सच्चिदानंदरूपः शिवाहम शिवोहम. म्हणजे मी शक्तिरूप आहे आणि मी शिवरूपसुद्धा आहे. मी सत, जे सत आहे तेच चित स्वरूपामध्ये या देहामध्ये आहे आणि त्याचीच आनंदाद्वारे त्याची अनुभूती येते. ते सच्चित आनंद स्वरूप मी आहे. आता याच्यामध्ये सगळ्यात पहिलं वाक्य ते नाहम शरीरम नामम च रूपम, म्हणजे मी शरीर नाही, त्याला दिलेलं नाव नाही आणि त्याला प्राप्त झालेलं जे रूप आहे ते पण मी नाही. आता या ठिकाणी ज्यावेळेस नाहम शरीरम नामम च रूपम किंवा मनोबुद्धी अहंकार चित्तानि नाहम असे ज्यावेळेस म्हणतो त्यावेळेस मी हा उरत नाही. काय मी जो आहे तो उरत नाही, कारण शरीरच जर का नष्ट झालं तर मग काय राहणार? शरीर नष्ट झालं तर काहीच राहत नाही. म्हणजे पंचमहाभूते, पंचकर्मेंद्रिय आणि पंचज्ञानेंद्रिय हे जे तिघा, हे पाच त्रिक पंधरा जे आहेत यांना मूळ तत्त्व पण आपण म्हणतो. चोवीस तत्वापैकी ही पंधरा तत्वे आहेत. तर ही तत्वे तर नाही आहेत. शंकराचार्यांच्या निर्वाण षटकानुसार मन, बुद्धी, चित्त, अहंकार पण मी नाही आहे. म्हणजे किती झाले? पंधरा आणि चार एकोणीस झाले. ठीक आहे. पंचतन्मात्रा, पंचतन्मात्रा तर पंचमहाभूतांचे गुणविशिष्ट आहे, त्यामुळे मग त्या पंचतन्मात्रा मी असण्याचा प्रश्न उद्भवत नाही. त्यामुळे मग एकोणीस आणि पाच पुन्हा झाले चोवीस तत्व. तर आता ही चोवीस तत्व मी नाही आहे, त्यामुळे मी तत्वापेक्षा वेगळा आहे असंच म्हणणं संयुक्त ठरतं. कारण मी म्हणजे तत्वापेक्षा वेगळा आहे आणि मी म्हणजे तत्व नाही. कारण तत्व जी आहेत ही या सगळ्या सृष्टीमध्ये व्याप्त आहेत.
आता तत् त्वम असि, तत्त्वमसी अशा प्रकारचं वाक्य आहे. त्या म्हणजे तत्त्वमसी वाक्य नाही आहे ते. ते वाक्य कसं आहे? तत् त्वम आणि असी म्हणजे ते तू आहेस. आता ते म्हणजे काय? तर ते म्हणजे सा, सा म्हणजे ते म्हणजे ब्रह्मतत्व. ते जे ब्रह्मतत्व जे आहे ते तत्त्व तू आहेस असं त्या वाक्याद्वारे सांगायचं आहे. आता हा तृतीय पुरुष आहे, म्हणजे कोणीतरी कुणाला तरी म्हणतं की बाबा ते तू आहेस. आता या ठिकाणी मग ते जे आहे ते ते जे ते आहे ते तत् जे आहे ते माझ्यामध्ये आहे, म्हणजे या देहाच्या आत आहे असं म्हणायचं. मग ते जे तत्त्व आहे ते तत्त्व तर नाही म्हणता येणार, पण ते जे ब्रह्म, ठीक आहे, ते जे ब्रह्मतत्व आहे ते तत्त्व माझ्यामध्ये आहे. माझ्यामध्ये याचा अर्थ आहे ते या शरीराच्या द्वारे अनुभवाला येऊ शकतं, परंतु देहधारणेमध्ये वृत्ती असताना ते अनुभवाला नाही येऊ शकत. आता या ठिकाणी विसरणे म्हणजे काय? म्हणजे आत्मअनुभूती, म्हणजे मी कोण आहे याची जी अनुभूती आहे ती क्षणाक्षणाला विसरत असते, म्हणजे मनाद्वारे ती स्थिर राहत नाही. आता या ठिकाणी मग आत्मतत्वाची अनुभूती म्हणजे कोणती अनुभूती? आत्मतत्वाची अनुभूती मनाद्वारे घेता येऊ शकते का? आत्मतत्वाची अनुभूती मनाद्वारे घेता येऊ शकत नाही. कोणतीही अनुभूती जी मनाद्वारे अनुभूत होते किंवा मनाद्वारे जिची अनुभूती येते ती अनुभूती ब्रह्मतत्वाची नाही, ती अनुभूती ईश्वर तत्वाची नाही. कारण ईश्वर तत्व किंवा ब्रह्मतत्व किंवा आत्मतत्व जे आहे ते मनाच्या पलीकडे आहे, ते बुद्धिग्राह्य आहे. बुद्धिग्राह्य आहे पण ते मनाच्या कक्षेमध्ये येत नाही. आता या ठिकाणी आत्मतत्व आणि अनात्मतत्व म्हणजे काय? आता ह्याच्या आधी अनात्मतत्व म्हणजे काय आणि आत्मतत्व म्हणजे काय याची धारणा समजून घेतली पाहिजे. हा विषय आपण आता नको घ्यायला, पण मी आणि तत्व वेगळे आहे का? तर याचं उत्तर येतं हो, मी आणि तत्व जे आहेत ते वेगळे आहेत. आता या ठिकाणी पुन्हा असा प्रश्न आपण उत्पन्न करू शकतो की ज्यावेळेस दूध असतं तर दुधामध्ये तूप, दही, साय, लोणी आणि नंतर तूप ह्या सगळ्या गोष्टी समाविष्ट असतात, परंतु त्या व्यक्त झालेल्या नसतात. त्या परिस्थिती आणि वातावरणाच्या बदलामुळे त्या व्यक्त होतात, पण त्या पा दुधापासूनच उत्पन्न होतात, पाण्यापासून उत्पन्न नाही होऊ शकत किंवा दुसऱ्या कोणत्या द्रवापासून उत्पन्न नाही होऊ शकत. त्यामुळे दुधापासूनचं जे दही, ताक, लोणी आणि तुपापर्यंतची जी प्रक्रिया आहे त्या सगळ्या प्रक्रियेमध्ये हे जे बदल होत जातात ते जे सगळे बदल आहेत ते दुधाचेच परिणाम स्वरूप आहेत. पण ज्यावेळेस दुधाचं दही बनतं त्यावेळेस ते दूध न राहता दही होतं. ज्यावेळेस दह्याचं ताक आणि ताकापासून लोणी होतं त्यावेळेस लोणी जे आहे ते दह्यापासून वेगळं असतं, दुधापासून वेगळं असतं. आणि ज्यावेळेस तूप तयार होतं अग्नीची प्रक्रिया केल्यानंतर त्यावेळेस ते जे तूप आहे ते दही, ताक, लोणी आणि दूध यांच्यापेक्षा पूर्णतःच वेगळं असतं. तर तशी ही सृष्टीचा जो क्रम आहे, सृष्टीची जी उत्पत्ती प्रक्रिया आहे त्या सगळ्याच्या उत्पत्ती प्रक्रियेमध्ये हे पंचमहाभूत, पंचतन्मात्रा वगैरे वगैरे या सगळ्यांचा मिळून हा एक जीव तयार झालेला आहे. आता हा जो जीव आहे हा त्याच्यापासूनच उत्पन्न झालेला आहे असं आपल्याला समजून घ्यावं लागेल. आता याच्यामध्ये आपण पाच कोशाचं वर्णन आहे. अन्नमय कोश, प्राणमय कोश, मनोमय कोश, विज्ञानमय कोश आणि आनंदमय कोश. आता अन्नमय कोशाचा अर्थ आहे हे शरीर, स्थूल शरीर मृत झाल्यानंतर या शरीरामधून प्राण प्राणन क्रिया नष्ट होते, तरी पण तो अन्नमय कोश जो आहे तो राहतो. तर हा जो अन्नमय कोश आहे हा अन्नमय कोश एक कोश झाला. आता याच्यानंतर या शरीरामधल्या सगळ्या चलनवेला चलन चलन वचल चलन म्हणजे चालण्या बोलण्याच्या ज्या प्रक्रिया आहेत त्या सगळ्या प्रक्रिया कुणामुळे होतात तर प्राणामुळे होतात. तर अन्नमय कोश, अन्नमय कोशाच्या आत प्राणमय कोश आहे. आता अन्नमय कोश आणि प्राणमय कोश हे दोन मिळून मनोमय कोश तयार होतो. प्राण जर का नसेल तर मन काम नाही करत. प्राण आहे पण शरीर कर्म नाही करत तर मन व्यक्त नाही होणार. तर अन्नमय कोश हा पहिला कोश झाला, त्याच्यात जो आहे तो प्राणमय कोश हा दुसरा झाला आणि अन्नमय आणि प्राणमय या दोघांचा मिळून जो तिसरा कोश तयार होतो तो मनोमय कोश झाला. आता अन्नमय, प्राणमय आणि मनोमय. आता मनामध्ये स्फूर्ती पण येते, अनुभव पण येतो आणि सगळ्याच गोष्टी येतात चित्तामध्ये. तर अन्नमय कोश, प्राणमय कोश आणि मनोमय कोश हे तीनही मिळून विज्ञानमय कोश तयार होतो. हा झाला चौथा कोश. आणि या चारांच्या मदतीने आनंदाची स्फुल्लिंगाच्या स्वरूपामध्ये अनुभूती येते, तो झाला आनंदमय कोशाचा एक छोटासा भाग. पण हा जो सगळा आनंदमय कोश आहे हा आनंदमय कोश ते माझंच स्वरूप आहे असं म्हणता येऊ शकतं. ब्रह्मसूत्रामध्ये आनंदमयोभ्यासात नावाचं सूत्र आहे. तर तो जो आनंदमय कोश आहे तो सच्चित आनंद स्वरूपामध्ये जे सच्चिदानंद ब्रह्म जे म्हटलेलं आहे, तो जो आनंदमय कोश आहे तोच सच्चिदानंदमधला आनंद आहे. आता या ठिकाणी मग माझं जे स्वरूप आहे ते आनंदमय आहे. आता आनंदमय आणि सुखमय असे दोन शब्द आहेत. तर सुख आणि आनंदामधला काय फरक आहे? सुख जे आहे ते अन्नमय कोश, प्राणमय कोश आणि मनोमय कोशापर्यंतच आपण समजून घेऊ शकतो. कारण शरीर जर का नसेल तर सुखप्राप्तीचा प्रश्नच उद्भवत नाही. मन जर जोपर्यंत आहे तोपर्यंत सुखप्राप्तीचा अनुभव आहे. मनाच्या पलीकडे जे आहे ते सुख नाही आहे. मनाच्या पलीकडे ते आनंदामध्ये व्यक्त होत असतं. आता आनंद आणि शांती या दोघांच्यामध्ये काय फरक आहे? तर या दोघांच्यामध्ये काहीच फरक नाही आहे. शांत चित्ताची जी अवस्था आहे तीच आनंदमयीची पण अवस्था आहे. <clears throat> त्यामुळे शांत म्हणजे कोणती अवस्था मग? चित्तामध्ये कोणत्याही प्रकारचा क्षोभ नसतो, मनामध्ये कोणत्याही प्रकारचा विचार नसतो, शरीराद्वारे कोणत्याही प्रकारची क्रिया नसते, कोणत्याही प्रकारची वृत्ती ही मनाद्वारे व्यक्त होत नाही. ती जी अवस्था आहे ती अवस्था ही शांत अवस्था आहे. आणि ज्यावेळेस ती शांत अवस्था ही दीर्घकाळपर्यंत स्थित होते त्यावेळेस आनंदाची अनुभूती यायला लागते. आनंदाचा अनुभव म्हणजे एखादा आवडता अन्नपदार्थ खाल्ल्यानंतर जी प्रसन्न वाटण्याची जी वृत्ती आहे किंवा जो भाव आहे तो भाव म्हणजे आनंद नाही आहे, ती सुखानुभूती आहे. तर बहुतेक आपल्या प्रश्नांचा अर्थ कदाचित समजला असेल. पण तू आणि तत्त्व वेगळे आहे का या प्रश्नाचा अर्थ हो, मी आणि तत्त्व जे आहेत ते वेगळे आहेत. मी म्हणजे तत्त्व नाही आणि तत्त्व म्हणजे मी नाही. धन्यवाद.